महाशिवरात्री हा भगवान शिवाच्या उपासनेचा अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी उपवास, जप, अभिषेक आणि जागरण केल्यास मनशांती, सकारात्मक ऊर्जा आणि अध्यात्मिक प्रगती मिळते असे मानले जाते. महाशिवरात्रीला काय करावे? एक. पहाटे स्नान व शुद्धी. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ, शक्यतो पांढरे किंवा हलक्या रंगाचे कपडे परिधान करावेत. घर आणि पूजास्थान स्वच्छ ठेवावे. दोन. शिवलिंग अभिषेक. शिवलिंगावर पाणी, गंगाजल, दूध, दही, मध, साखर अर्पण करावे. बेलपत्र, धतुरा, आकाची फुले अर्पण करणे शुभ मानले जाते. अभिषेक करताना ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. तीन. उपवासाचे पालन. पूर्ण उपवास, फळाहार किंवा दूध, फळे असा सात्विक आहार घ्यावा. उपवास करताना मन आणि इंद्रिये संयमात ठेवणे महत्त्वाचे आहे. चार. चार प्रहरांची पूजा. महाशिवरात्रीच्या रात्री चार प्रहरांत पूजा करण्याची परंपरा आहे. प्रत्येक प्रहरात अभिषेक, दीप, धूप आणि मंत्रजप करावा. पाच. रात्र जागरण. रात्री शिवभजन, कीर्तन, शिव मंत्रजप करत जागरण करावे. जागरण म्हणजे केवळ न झोपणे नव्हे, तर भक्तिभावाने स्मरण करणे. सहा. दान व सेवा. गरजू लोकांना अन्नदान, वस्त्रदान किंवा फळे देणे पुण्यकारक मानले जाते. शक्य असल्यास मंदिरात सेवा करावी. सात. मनशांती आणि क्षमाभाव. या दिवशी राग, मत्सर, द्वेष सोडून क्षमा आणि सकारात्मक विचार स्वीकारावेत. महाशिवरात्रीला काय करू नये? एक. मांसाहार व मद्यपान टाळावे. या दिवशी पूर्णपणे सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूणही टाळण्याची परंपरा आहे. दोन. शिवलिंगावर चुकीची अर्पणे करू नयेत. तुळस, केतकी फुले अर्पण करू नयेत अशी परंपरा आहे. तुटलेले किंवा कोरडे बेलपत्र अर्पण करू नयेत. तीन. अपवित्र अवस्थेत पूजा करू नये. स्नान न करता किंवा अस्वच्छ कपड्यात पूजा टाळावी. चार. वादविवाद, खोटे बोलणे टाळावे. या दिवशी संयम, शांतता आणि सत्यपालन करणे महत्त्वाचे आहे. पाच. अतिदिखावा करू नये. पूजेमध्ये दिखावा किंवा अहंकार न ठेवता श्रद्धा आणि साधेपणा ठेवावा. महाशिवरात्रीचे महत्त्व काय? धार्मिक मान्यतेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला. तसेच हा दिवस आत्मशुद्धी, तपश्चर्या आणि नै नवचैतन्याचा प्रतीक मानला जातो. या दिवशी केलेली साधना मनशांती आणि सकारात्मकतेसाठी उपयुक्त मानली जाते.